विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. पर्यावरणशास्त्राच्या या व्हिडिओच्या मालिकेमध्ये आजचा आपला विषय आहे पर्यावरण नीतिशास्त्र, समस्या आणि उपाय. मानव हा निसर्गाचा भाग असून आपल्या अस्तित्वासाठी त्याला पर्यावरणाची आवश्यकता आहे. पण तो ज्या वेगाने नैसर्गिक संसाधनांचा वापर किंबहुना गैरवापर करत आहे त्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होत चालला आहे आणि भविष्यातील पिढ्यांना नैसर्गिक संसाधनांच्या संपण्याचा धोका निर्माण होत आहे. पर्यावरणीय नीतिशास्त्र या संकल्पनेतून आपण या संबंधित समस्यांवर विचार करू आणि त्यांचा उपाय शोधू शकतो. तर पर्यावरण नैतिकता म्हणजे नेमकं काय? पर्यावरणाचे मूल्य. पर्यावरण नैतिकता ही निसर्गातील सर्व घटकांना नैतिक मूल्य देण्यावर आधारित आहे, जसे की झाडे, प्राणी, माती, हवा आणि पाणी या घटकांची आपल्या अस्तित्वासाठी महत्त्वपूर्ण भूमिका आहे. म्हणजे त्यांचे विशिष्ट असे मूल्य आहे आपल्या जगण्यासाठी. मानव हा निसर्गाचाच एक भाग आहे आणि तो नैसर्गिक संसाधनांचा जबाबदारीने आणि शाश्वतपणे वापर करण्यास बांधील आहे. म्हणजे जसं आपल्या जगण्यासाठी झाडे, प्राणी, माती, हवा, पाणी हे यांची गरज आहे, तशी त्यांच्या अस्तित्वासाठी सुद्धा आपली गरज आहे, हे मानवाने समजून घेतलं पाहिजे. मग मानवाची जबाबदारी काय येते? ही नैतिकता आपल्या वर्तनाचा आपल्याला वर्तनात बदल करून पर्यावरणाचा आदर करायला सांगते आणि त्याचे संरक्षण करायला शिकवते. नैसर्गिक संसाधनांचा समावेशी आणि न्यायपणे वापर करणे, प्रदूषण टाळणे, कमी करणे, जैवविविधतेचे संरक्षण संवर्धन करणे हे या आपल्या नैतिकतेमध्ये समाविष्ट आहे. ही आपली जबाबदारी ठरते. आपण पर्यावरणाचे नुकसान करून भविष्यातील पिढ्यांचे कर्जदार बनत चाललो आहोत. कारण आज आपण जी संसाधने वापरत आहोत त्यावरती भविष्यातील पिढ्यांचा सुद्धा अधिकार आहे आणि त्यांच्या हिश्श्याचं पर्यावरण आपण वापरत आहोत, म्हणून आपण त्यांचे कर्जदार बनत चाललो आहोत. पर्यावरण नैतिकतेशी संबंधित कोणत्या समस्या आहेत? नैसर्गिक संसाधनांचा गैरवापर. नैसर्गिक संसाधनांचा अतिरेकी आणि अत्यधिक वापर किंबहुना गैरवापर आपण करत असल्यामुळं भविष्यातील गरजांपुढे संकट आपण निर्माण करत आहोत. पर्यावरणाचा ऱ्हास व्हायला आहे. जसं जंगलतोड, आज आपण सर्व जंगल नष्ट केले तर भविष्यातील पिढींना जंगल काय, झाड म्हणजे काय हे माहीत होणं सुद्धा मुश्किल होईल. पाण्याचा सुद्धा अतिरेकी अत्यधिक वापर आपण करत आहोत. खनिज संपत्तीचा अविवेकी शोषण आपण करत आहोत. यामुळे हे सर्व निसर्गाचं संतुलन आपण बिघडून टाकत आहोत. ही सगळ्यात मोठी समस्या आहे. पर्यावरण प्रदूषण. प्रदूषण हे पर्यावरणीय नीतिशास्त्रात एक महत्त्वाचा प्रश्न आहे. मग हे प्रदूषण वायूचं असेल, हे प्रदूषण पाण्याचं असेल, हे प्रदूषण ध्वनीचं असेल, हे प्रदूषण सागराचं असेल, हे प्रदूषण मातीचं असेल, यामुळे मानवी आरोग्य आणि पर्यावरणाचं मोठं नुकसान होत आहे. विशेषतः शहरी भागात ही समस्या अधिक गंभीर झालेली आपण पाहतो. आणि या प्रदूषणामुळं, ह्या नैसर्गिक संसाधनांच्या अतिरेकी वापरामुळं सुद्धा जैवविविधतेचा ऱ्हास होत चाललेला आपल्याला दिसून येतो. जंगलतोड, प्रदूषण, हवामान बदल यामुळे जैवविविधतेवर हल्ला आपण करत चाललो आहोत. जैवविविधतेच्या आतील ज्या अनेक प्रजाती आहेत त्या नष्ट होण्याच्या मार्गावर आलेल्या आहेत. काही प्रजाती नष्ट झाल्या आहेत, काही धोक्यात आल्या आहेत. या जैवविविधतेचं संवर्धन हे पर्यावरणीय नीतिशास्त्राचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पर्यावरणीय नैतिकतेचे मूल्य. पर्यावरणातील नैतिकता या विश्वासावर आधारित आहे की पृथ्वीच्या जैवमंडलातील सर्व प्राणी आणि वनस्पतींना नैतिक मूल्य असते, म्हणून त्यांचे संरक्षण करणे आपले नैतिक कर्तव्य आहे, आपली ती जबाबदारी आहे. नैसर्गिक संसाधनांचा वापर करताना आपण भविष्यातील पिढ्यांची गरज देखील विचारात घेणं आवश्यक आहे. शाश्वत विकास हा पर्यावरणीय नीतिशास्त्राचा एक प्रमुख घटक आहे. शाश्वत विकास म्हणजे आपल्या गरजांसाठी त्याचा वापर करायचाच संसाधनांचा, पण भविष्यातील पिढ्यांसाठी संसाधने राखून ठेवण्याचा विचार ज्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये होतो त्याला आपण शाश्वत विकास म्हणत असतो. न्याय्यता. पर्यावरणीय नीतिशास्त्रामध्ये न्याय्यतेचाही विचार असतो. पर्यावरणीय नुकसान आणि प्रदूषणाचा सर्वाधिक फटका गरीब आणि वंचित लोकांना बसतो, म्हणून आपण या समूहांच्या गरजासुद्धा लक्षात घेतल्या पाहिजेत. पर्यावरणीय नैतिकता राखण्यासाठी उपाय काय आहेत? सर्वप्रथम जंगल संवर्धन. जंगलतोड थांबवून जंगले वाढवणे आणि पुनरुज्जीवित करणे हे पर्यावरणाचे संरक्षण करण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. जलसंवर्धन. पाण्याचा वापर कमी करणे, पाणी शुद्ध करणे, जलस्रोतांचं संरक्षण करणे, त्यांचं संवर्धन करणे ही आपली जबाबदारी आहे, हे आपलं कर्तव्य आहे आणि हेच पर्यावरणीय नैतिकता आहे. जी अपशिष्टे आपण तयार करतो त्यांचं व्यवस्थापन आपल्याला करता आलं पाहिजे. कचरा कमी करणे, त्याचा पुनर्वापर करणे आणि कचरा योग्यरित्या टाकणे, त्याचं व्यवस्थापन करणे, ज्या योग्य प्रदूषण होणार नाही किंवा झाले तरी ते कमीत कमी होईल अशी काळजी घेणे ही पर्यावरणीय नैतिकता आहे. पर्यावरणीय नीतिशास्त्राची व्यावहारिकता. यामध्ये नैतिक विचार. आपल्या दैनंदिन आयुष्यातील प्रत्येक निर्णयात पर्यावरणाचा विचार करणं महत्त्वाचं आहे. जसं आपण काय खातो, त्या खाण्याने काही प्रदूषण होतंय का, काही गोष्टींचा अत्यधिक वापर आपण करतो का, आपण काय वापरतो, वापरत असताना त्यात प्लास्टिकचा वापर आहे का, या सर्व गोष्टी आपण पाहिलं पाहिजे. प्रवास करतानाही आपण कुठल्या साधनांनी प्रवास करतो, अनावश्यक ठिकाणी आपण स्वतःचं वाहन वापरतो का, जिथं शक्य आहे तिथं सार्वजनिक वाहनांचा वापर आपण केला पाहिजे. या सर्व गोष्टी पर्यावरणावर परिणाम करतात, म्हणून आपल्याला आपले विचार बदलणं आवश्यक आहे. शिक्षण आणि जागरूकता. पर्यावरणीय नैतिकतेचे ज्ञान वाढवल्यास त्याचा पर्यावरणावर अनुकूल परिणाम होईल. जितके लोक पर्यावरणाचा उपभोग घेतात तितक्या लोकांना वरीलप्रमाणे नैतिक विचार जर आपण त्यांच्यामध्ये निर्माण केले आणि हे सर्व पर्यावरणाबद्दलची जागरूकता निर्माण करण्यातून होऊ शकतं, म्हणून ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. धोरण आणि व्यवस्था. पर्यावरणाचे संरक्षण करण्यासाठी सरकारने प्रभावी धोरणे तयार करणे आणि पर्यावरणावरती नियंत्रणासाठी व्यवस्था निर्माण करणे, म्हणजे अंमलबजावणी करण्यासाठी तुम्ही कायदा निर्माण कराल पण कायद्याची अंमलबजावणी योग्य रीतीने नाही झाली तर त्याचा काही उपयोग होत नसतो. म्हणून ही व्यवस्था निर्माण करणं आवश्यक आहे. ही जेव्हा होईल तेव्हा पर्यावरणीय नीतिशास्त्र पूर्णपणे राबवले गेले असं त्याचा अर्थ होईल. पर्यावरणीय नीतिशास्त्र का महत्त्वाचं आहे? तर आपल्या अस्तित्वासाठी. पर्यावरणाचे संरक्षण करणे हे आपल्या अस्तित्वाशी निगडीत आहे. आपण जर पर्यावरण नष्ट करू लागलो तर आपले अस्तित्व धोक्यामध्ये येईल. दुसरं, आपल्या भविष्यासाठी हे महत्त्वाचं आहे. आपल्या भविष्यकालीन पिढ्यांसाठी स्वच्छ आणि निरोगी पर्यावरण निर्माण करणे हे आपले कर्तव्य आहे. आपण पर्यावरणाचा आदर केला पाहिजे आणि त्याचे संवर्धन केले पाहिजे, तरच आपल्या भविष्यकालीन पिढ्या टिकू शकतील, ते हे जग पाहू शकतील. आणि ही आपली नैतिक जबाबदारी सुद्धा आहे. पर्यावरणाचा आदर करणे, त्याचे संरक्षण करणे, त्यांचे संवर्धन करणे हे आपले नैसर्गिक कर्तव्य आहे. आपण पर्यावरणाशी एकनिष्ठ राहिलं पाहिजे, त्याच्या संवर्धनासाठी सदैव प्रयत्नरत राहिलं पाहिजे. ही एक सामाजिक जबाबदारी सुद्धा आहे. जागरूकता वाढवणं, पर्यावरणीय समस्या आणि त्यांच्या उपायाबद्दल लोकांना जागरूक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपण आपल्या मित्रांना, कुटुंबांना आणि समुदायाला पर्यावरणाचे संवर्धन करण्याचे महत्त्व समजावून सांगू शकतो, ज्यायोगे ही जागरूकता वाढू शकते. प्रभावी धोरणे, जसं आपण मागे बोललो, प्रभावी धोरणामध्ये सरकारने धोरणं तयार करायची आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी केवळ व्यवस्थेवर अवलंबून न राहता नागरिकांनी सुद्धा त्यामध्ये सहभागी होणं आणि आपली भूमिका त्या ठिकाणी बजावणं हे महत्त्वाचं आहे, तरच ती धोरणे प्रभावी ठरतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्वतःला बदलणे. आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये पर्यावरणाचे संरक्षण करण्यासाठी काय बदल करता येतील, जसं मी कचरा किती तयार करतो, मी कचऱ्याची विल्हेवाट कशी लावतो, मी कचऱ्याचा पुनर्वापर करतो का, मी पर्यावरणास अनुकूल वस्तू वापरतो का, आणि पर्यावरणाचे संवर्धन करण्यासाठी मी सेवा काय देतो, या गोष्टींचा एक सामाजिक जबाबदारी म्हणून आपण विचार केल्यास पर्यावरणीय नीतिशास्त्राला हेच अपेक्षित आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास त्याला लाईक करा, आपल्या मित्रांना याची लिंक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.